तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल की आपला व्हिडिओ कशासाठी बनवतो येतं. हा नवीन पॅनकार्ड, कारण का असं झालं होतं की आमचा शेजारचा मुलगा आला होता विचारायला की दादा, माझं ऑनलाईन पॅनकार्ड मिळेल का? तर मी बोललो की ऑनलाईन तर बघायला लागेल. बघितलं तर ऑनलाईन आपल्या मराठीमध्ये व्हिडिओ कमी असे आहेत, जास्त करून हिंदीमध्ये आहेत. तर मग म्हटलं मला मराठीमध्ये एक व्हिडिओ बनवून टाकतो. चला तर मग आता आपण जाऊया आपल्या कम्प्युटरच्या डेस्कटॉपवरती. जर कोणाला काही प्रॉब्लेम वाटला तर मला नक्की कमेंट करा, काही इश्यू वाटला तर.
गुगल क्रोमवर तुम्ही सर्च करा W W dot online services N D dot N D S L dot com. तुम्हाला जे पहिलं पहिलं जो तुम्हाला ऑनलाईन पॅन सर्व्हिस तिथे क्लिक करा आणि तुमचं नवीन टॅब ओपन होईल. त्याच्यानंतर आपण इथे करूया फॉर्म फोर्टी नाईन ए. त्याच्यानंतर कॅटेगरीमध्ये येतं आपलं इंडिव्हिज्युअल. त्याच्यानंतर तुम्ही खाली आलात तर इथे टायटल तुम्हाला कोण आहे, श्री मी मिसेस कुमारी जे असेल ते तुम्ही टाका. त्याच्यानंतर तुमचं नाव येईल इथे, लास्ट नेम, सरनेम आणि तुमचं जे एकदम प्रॉपर भरा, स्पेलिंग बरं चेक करा आणि डेट ऑफ बर्थ इथे येईल, email I D, mobile number. Mobile number तोच टाका जो तुम्हाला आधार कार्डला लिंक असेल. त्याच्यानंतर त्याच्यानंतर I am not रोबोटमध्ये क्लिक करा आणि सबमिट करून पुढे तुम्हाला टोकन नंबर ओपन होईल. टोकन नंबर ओपन झाला की खाली लिहिलं आहे कंटिन्यू, तिथून कंटिन्यू करा. तुमचं नंतर फॉर्म फिलअपचं चालू होईल. त्याच्यानंतर वरती दिलेलं आहे तुम्हाला की submit scan image through e sign, हे आपल्याला सब ऑप्शन चूज करायचं आहे. तो चूज करून झाल्यानंतर खाली तुम्ही बघू शकता की whether physical P A N is require, yes, तुम्हाला जे तुम्हाला फिजिकल पाहिजे ते तुम्ही घ्या. त्याच्यानंतर खाली आधार कार्डचा चार शेवटचे टा चार डिजिट इथे टाकून द्या. त्याच्यानंतर नेम जे आहे ते ॲज पर आधार कार्डच घ्या, जे तुमच्या आधार कार्ड स्पेलिंग आहे तीच इथे भरा. ती भरून झाल्यानंतर ती भरून झाल्यानंतर तुम्ही जेंडर टाका. जेंडर टाकल्यानंतर त्यानंतर तुम्हाला कोणाचं नाव पाहिजे, आईचं पाहिजे की वडिलांचं नाव पाहिजे, त्यातून त्यानुसार तुम्ही तिथे नाव टाका. एकाचंच नाव टाका जेणेकरून गिचमिड वाटणार नाही पॅन कार्डवरती. आणि पुढे जाऊन नेक्स्ट करा. नेक्स्ट केलं की तुम्ही जर जॉबला असाल तर तुमच्या सॅलरीमध्ये येईल, नसाल तर नो इन्कम करा आणि पुढे जा.
पुढे गेल्यानंतर तुम्हाला ॲड्रेससाठी येतो आहे. ॲड्रेस हा तुमचा ॲड्रेस प्रूफ जो असेल ते त्यानुसार टाका. इथे मी रेसिडेन्स टाकतो आहे, मी राहतो तिथला ॲड्रेस. त्याच्यानंतर ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला कोणतं म्हणजे स्टेट वाईज येते, सॉरी कंट्री वाईज टाकायचं आहे. इंडिया इंडिया टाकला. त्यानंतर नेक्स्ट करून पुढे या. पुढे इथे आल्यानंतर A D code, A D कोडमध्ये तुमचा जो पोस्ट ऑफिस पोस्ट ऑफिस असतं त्यासाठी हे लोकेशन असतं. तुम्ही इंडियन सी सिटीजन्स चूज करून स्टेट चूज करा. आता मी इथे महाराष्ट्र चूज करतो, महाराष्ट्र आणि मी जिथे राहतो तिथला, आणि जो आपला जवळचं पोस्ट ऑफिस आहे ते त्याचं पिन घेतो मी. सी सिलेक्ट करून आता नेक्स्ट करतो मी. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला आता आयडेंटिटी प्रूफसाठी येतं. मी तर आयडेंटिटी प्रूफसाठी आधार कार्ड टाकतो. ॲड्रेस प्रूफसाठी इलेक्ट्रिस इलेक्ट्रिसिटी बिल, लाईट बिल आपलं असेल ते, आणि डेट ऑफ बर्थसाठी टाकतो मी आपलं आधार कार्डच टाकतो. त्याच्यानंतर तुम्ही खाली आलात, खाली तुम्हाला हर हिल्स हेल्पसेट म्हणून सिलेक्ट करायचं आहे, तर सिलेक्ट करा. त्याच्यानंतर ते प्लेस टाका. प्लेस टाकल्यानंतर इथे तुम्ही तुमचा पासपोर्ट साईज फोटो ॲड करा, त्यांच्या साईजनुसारच घ्या आणि अपलोड करा.
टाकायचं आहे. अपलोड केला त्याच्यानंतर तुम्हाला सिग्नेचर पण तुमची अपलोड करायची आहे. साईजनुसार टाका, नाहीतर मग ते रिजेक्ट होऊन जातं. अपलोड करायला विसरू नका, नाहीतर मग ते तुमचा फॉर्म होणार नाही. नंतर ॲड डॉक्युमेंट म्हणजे तुमचे मगाशी बोललो तुम्हाला मी ॲड्रेस प्रूफसाठी लागणार आहे म्हणून, तर तुम्ही आता लाईट बिल आणि तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्ही इथे अपलोड करा. इथे ॲड करून वरती दिलेलं ऑप्शन अपलोड तिथे क्लिक करा, त्यानंतर सबमिट करा. सबमिट केल्यानंतर खाली एकदम पूर्ण एकदम फॉर्म येईल, तो एकदम सर्व एकदा चेक करा डिटेल्स, जेणेकरून कोणती मिस्टेक होणार नाही. चेक करून झाल्यानंतर खाली प्रोसीड म्हणून ऑप्शन असेल तो चूज करा. नंतर पेमेंटसाठी ऑप्शन येतो, पेमेंटसाठी ऑप्शन येतो, तिथे बिल डेस्क म्हणून मी चूज केलं आहे ऑनलाईन पेमेंटसाठी. ऑनलाईन पेमेंटसाठी करायचं आणि टिक मार्क करून पुढे प्रोसीड टू पेमेंट करायचं. त्याच्यानंतर त्यांचं पेमेंट येतं एकशे सहा रुपये असतात, ते आपण पे करायचे आहेत ऑनलाईन. तुमचा जी पे असेल तुम्ही करू शकता, डायरेक्ट स्कॅनर वगैरे त्यांचं आहे. आता स्कॅनरनी पेमेंट करतो त्यांचं.
हे बघा, पेमेंट सक्सेस झालेलं आहे आणि त्यांची आता रिसीट आली. रिसीट आल्यानंतर तुम्हाला वाटेल की संपलं आहे, संपलं आहे नाही. आता पुढे अजून एक कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केलात की तुम्हाला एक ऑथेन ऑथ ऑथेंटिकेशनसाठी करायला येईल तुमच्या आधारनुसार. आधारच आधारचं व्हेरिफिकेशन होईल, तुम्हाला ओ टी पी वगैरे येईल. आता परत ओ टी पी जनरेशनसाठी आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केलं, त्याच्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबर नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर आता ऑ ऑटोमॅटिक तो आधार आधाराचा नंबर मगाशी टाकला पण पुढे तो ऑटोमॅटिक येईल आणि तुमच्या याच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल. ओ टी पी आला की टाकायचं होतं ओ टी पी आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केलात की तुमचं अजून एक कंटिन्यू विथ ई साईन हे परत करायचं आपल्याला. तर मी करतो आता कंटिन्यू विथ ई साईनसाठी. हे झालेलं. आता पुढे आलं आहे परत एकदा इथं ते आधार कार्डसाठी इथं आधार कार्ड नंबर टाकायचा आहे तुमचा आणि here bye वरती दिलं त्या क्लिक करायचं आहे आणि सेंड ओ टी पी म्हणून चूज करायचं आहे. ओ टी पी टाकला, मी इथे ओ टी पी टाकतो आहे वेर आणि नंतर मग verify O T O T P म्हणून चूज करायचं. त्यानंतर एक असं पेज ओपन होईल. हे तुमचे तुमची पूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला नंतर सगळं उपयोगी पडेल. जर तुम्हाला काय ट्रॅक करायचं असेल तर हे तुमच्या डेट ऑफ बर्थ असते, पासवर्ड तो तुम्ही टाकून द्यायचा आहे इथे आणि मग तुमची सर्व डिटेल्स ओपन होईल. अशी पूर्ण डिटेल्स ओपन होते आणि दोन का तीन दिवसानंतर तुमचं असं डिजिटल एक ईमेलवरती पॅन कार्ड येऊन जातं. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you.